नमस्कार. माझी एक फिल्म येते जन्मऋण, ह्या मार्च महिन्यातच येते, बहुतेक 15 मार्चला ही फिल्म रिलीज होते. ऋण हा शब्द आपल्यासाठी नवीन नाही आहे. जन्मऋण हे आपल्या मूल्यांमध्ये मातृऋण, पितृऋण, आचार्य ऋण, देवऋण आणि समाज ऋण ही 5 ऋण आहेत. ही ऋण आपण फेडू शकत नाही. म्हणजे मटेरियलना किंवा पैशांना आपण फेडू शकत नाहीच नाही. आपली युती कर्तव्यता काय आहे, ही आपली मूल्य जी आपल्या भारतीय संस्कृतीतली मूल्य आहेत ती आपल्याला शिकवतात. म्हणजे रामायण आणि महाभारत की मुलाने कसे वागावे, मुलाने एक भाऊ म्हणून कसं वागावं, एक मित्र म्हणून कसं वागावं, एक बंधू म्हणून कसं वागावं, आणि एक समजा शत्रू जरी असला कोणी समोरचा तरी त्या शत्रूशी सुद्धा आदर्शवत कसं वागावं हे आपल्याला रामायण शिकवतं. पित्याची आज्ञा मानण्याकरता भगवान प्रभू श्रीराम हे आत्ता त्यांना माहिती आहे की मी आता वस्त्रालंकार आभूषण धारण करून सिंहासनावर बसणार आहे राजा म्हणून महाराज दशरथानंतर. आणि त्या क्षणी त्यांना हे कळतं की पित्याने आज्ञा दिली की मी वचन दिलंय, वनवासात जावं लागेल आणि भरत तोपर्यंत सांभाळेल. एका क्षणाचाही विचार न करता ती वस्त्राभूषण काढून, अलंकार काढून, वल्कल घालून प्रभू राम हे वनवासाला निघाले. हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे रामायणात. म्हणजे एकीकडे पित्याच्या आज्ञाचं पालन आणि महाभारत पुत्रांवर आसक्ती धरून प्रेम करणे, म्हणून तो धृतराष्ट्र आहे. धृतराष्ट्र महाभारतात आंधळा आहे शेवटी, आणि गांधारीने पट्टी घातली आहे.
तेव्हा आंधळं प्रेम जसं जसं केलंय तर त्याचा परिणाम काय झाला शेवटी, की इतकी म्हणजे स्वतःच्या भावांना सुद्धा लहानपणापासून इतका द्वेष मत्सर त्यांच्यात हे झाला, कारण ती माझी मुलं आहेत, ही माझी मुलं नाही आहेत. म्हणजे माणसाने कसं जगावं आणि काय करू नये तर हे रामायण आणि महाभारत शिकवतं. आणि रामायण, महाभारत, उपनिषद, वेद याच्यातून ही मूल्य या मातीत रुजली गेली आणि त्याच्यातनं ही पाच ऋण जी आपण फेडू शकत नाही तर त्याच्यासाठी आपली इति कर्तव्यता काय आहे हेही आपल्याला आपल्या संस्कृतीतली ही मूल्य शिकवतात. आज ती मूल्य शिक्षणातून सुद्धा गायब झालेली आहेत. त्याच्यासाठी आपली शिक्षण पद्धती सुद्धा जबाबदार आहे. असो, त्याविषयी मला नाही बोलायचं, पण मला हे सांगायचं की जे आई वडील आपल्याला कुठल्याही स्वार्थाला आपल्याकडे न ठेवता निस्वार्थपणे आपल्या संतानाचं संगोपन, त्याचं पालन पोषण हे त्यांचं कर्तव्य आहे, कारण त्याला जन्म दिला आहे. पण त्याला चांगले शिक्षण देणं, त्याचा विवाह करून देणं, तो सेटल होईपर्यंत बाबा कुठेतरी छोटा बिझनेस म्हणा किंवा नोकरी म्हणा किंवा काही म्हणा, हे होईपर्यंत आई बाप अगदी आयुष्यभर संतानासाठी चांगलाच विचार करत असतात. जगामध्ये कोणीही दुसरा नाही आहे जो आपल्याविषयी फक्त प्युअर विचार करेल, म्हणजे ज्याला म्हणतो आपण अगदी निर्विष विचार करणारे आपल्यासाठी फक्त आणि फक्त आपल्या आईबापच असतात. तर ह्या सगळ्या मटेरियलिस्टिक जगामध्ये आपल्याला संबंध जे आहेत ते खूप शुष्क झाले, खूपच ड्राय झाले असं वाटतं. म्हणजे वडिलांना असं, तुम्हाला काय कळतं हो त्यातलं, तुम्हाला नाही कळत, असं पटकन बोलून जातात मुलं. खैर, म्हणजे हे अनावधानानं म्हणतात.
म्हणजे घरून सांगून जाताना सुद्धा कुठे दुसरीकडे भलतीकडे जातात, सांगून जात नाहीत. इथपासून ते हा मुलगा बाहेर काय करतो, तेव्हा समजा कुठेतरी कॉलेजमध्ये शिकत असेल, वडील बिचारे कुठेतरी सर्व्हिस करत असतील, नोकरी करत असतील, तिथून मिळणाऱ्या पैशातून कुठून तरी लोन घेऊन सुद्धा त्याला कुठेतरी शिकवतात, तो कुठेतरी व्यसनाधीन असतो. आणि आजकाल ड्रग तर सर्रास मिळतं, त्याच्यातून त्याचं आयुष्य, तो माझे आई वडील माझ्यासाठी काय करतात हे विसरून त्याला चांदणी करायची असते त्या 4 दिवसांची, ते तो विसरतो. ते आई वडील काय करतायत, एक वेळ स्वतः उपाशी राहतील पण मुलाला चांगल्या सुखसोयी उपलब्ध व्हायला पाहिजेत याच्यासाठी झटत असतो बाप आणि आई, हे विसरतात कुठेतरी. हे झालं एक उदाहरण, अशी असंख्य उदाहरणं आहेत. म्हणजे तुम्हाला जर ही उदाहरणं ऐकून घ्यायची असतील आणि समजून घ्यायची असतील तर आपल्या ह्या मातीमध्ये 4 आश्रम होते. म्हणजे आपला जेव्हा मुलगा शिकायला जातो तो आश्रम, त्याच्यानंतर विवाह आश्रम, त्याच्यानंतर वानप्रस्थाश्रम, त्याच्यानंतर संन्यासाश्रम, नुसता आला वृद्धाश्रम. हा कुठून आला? परदेशातून आला. आपल्याकडे हे नव्हतं कधी. नाही नाही माझं पटत नाही, मग त्यांचं त्यांचं स्वतंत्र राहू द्या. कसं आहे, एकत्र कुटुंब पद्धती होती. आम्ही एकत्र कुटुंब, मी स्वतः एकत्र कुटुंब पद्धतीत वाढलोय. मग नंतर विभक्त कुटुंब पद्धती आली, त्याच्यानंतर मायक्रो मिनी कुटुंब पद्धती आली, एकदम एकटे नवरा बायको. ठीक आहे, तुम्ही सर आपण सगळे सर्व्हिस करतो, शक्य नाही होत आईबापांकडे राहणं. पण आईबापांवर आपण जे म्हणजे विचित्र पद्धतीनं वागणारी मुलं ही कशी वागतात हे जर आपण वृद्धाश्रमात जाऊन ऐकलं तर आपल्याला कळेल की आपल्या समाजातलं दारुण चित्र काय आहे. की संतान असून सुद्धा संतानहीन आहेत, मुलगा असून सुद्धा बिचारे आमची मुलं असून सुद्धा आम्ही असे निराधार आहोत. अशा या कथा तुम्हाला ऐकायला मिळतील. तर ही कुठेतरी मातृऋण, पितृऋण, समाजऋण, देवऋण हे सगळं विसरून फक्त आणि फक्त आपलं नातं हे फक्त पैशाशी आहे.
असं कुठंतरी चित्र आपल्याला दिसतं. आणि मटेरियलिस्टिक जगाशीच आपला संबंध आहे, पण आप्तांशी, आपल्या रिलेशनशिपशी, आपल्या जन्मदात्या आईवडिलांशी सुद्धा आपण अशी प्रतारणा करू शकतो. आपण त्यांना असं वाईट म्हणण्यापेक्षा इतक्या खालच्या दर्जाचं वागवू शकतो. म्हणजे ह्या चित्रपटातली जी कथा आहे ना, ती ॲक्च्युली रिअल लाईफ कथा आहे. कांचन अधिकारींनी ती रिअल लाईफची कथा मांडलेली आहे. तर हे जन्माचं जे ऋण आहे आपल्या, ते आई वडिलांमुळे, आई वडिलांना आपण कसं ठेवतोय. रादर मी असं म्हणतो, मी माझ्या आई वडिलांसोबत राहतो, माझे आई वडील माझ्यासोबत राहतात असं मी कधीच म्हणत नाही. माझे वडील नाही आहेत आता, पण मी माझ्या आई बरोबर राहतो असं मी म्हणतो. जरी ते घर माझ्या वडिलोपार्जित मला मिळालं नसेल, मी माझ्या कष्टानं उभं केलेलं असेल, पण जर मला जन्मच दिला नसता माझ्या आईने, माझ्या वडिलांनी, आई वडिलांनी मिळून माझं संगोपन केलं नसतं, मला शिक्षण दिलं नसतं, मला जर असा उभा केलाच नसता तर मी काहीच करू शकलो नसतो. तर हे माझं कर्तव्य आहे मुलगा म्हणून. तेव्हा मी म्हणतो की नाही, मी माझ्या आई बरोबर राहतो. I think हे संस्कार पण असतात, पण संस्कार दिलेले असले तरी सुद्धा मुलं कशी संस्कारहीन होतात, कसे विसरतात, फक्त आणि फक्त पैशाच्या मागे पळपोटेपणा करण्याकरता आणि मटेरियलला महत्व दिल्यानंतर माणूस किती स्पंदनहीन होऊ शकतो याचं जर मूर्तिमंत उदाहरण बघायचं असेल तर हे जन्मऋण ह्या चित्रपटात तुम्ही बघू शकता. ह्या चित्रपटातून आई वडिलांनी मुलांशी पण कसं वागलं पाहिजे आणि मुलांनीही आपलं जीवन कसं जगलं पाहिजे हे निश्चित तुम्हाला पाहायला मिळेल. आणि एक वस्तुपाठ आहे जन्मऋण, त्यामुळे प्रत्येक घरातील प्रत्येक कुटुंबियाने एकत्रितपणे हा चित्रपट पाहावा. आणि मी कांचन अधिकारींचं अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार प्रकट करतो की त्यांनी मला ह्या चित्रपटात काम करण्याची संधी दिली. आणि अशी भूमिका एका शिक्षकाची भूमिका आहे. एक शिक्षक असून सुद्धा हा माणूस कसा असहाय्य होतो एकुलत्या एक मुलासाठी, मी जास्त सांगत नाही कथेविषयी. मग त्याच्यातून काय होतं, कथा कशी पुढे जाते आणि काय होतं ते जन्मऋण बघा, मगच तुम्हाला समजेल. पण चित्रपटगृहात जाऊन जन्मऋण हा याच महिन्यात चित्रपट येतोय, अवश्य बघा जन्मऋण. Thank you.